राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
पेठवडगाव येथील बँक ऑफ इंडियातून काढलेली 6,70,000 रुपयांची पिशवी खोटी बतावणी करून अज्ञातांनी लंपास केल्याने पेठ वडगावसह परिसरात खळबळ उडाली असून या घटनेमुळे पेठ वडगाव पोलिसांसमोर एक नवे आव्हान निर्माण झाले. हातकणंगले तालुक्यातील सावर्डे इथले 60 वर्षीय रामचंद्र तुकाराम लुगडे यांचा हॉटेलचा व्यवसाय आहे. त्यांनी नवीन घराचे बांधकाम सुरू केलेलं आहे. बांधकामांची देणे भागवण्यासाठी त्यांनी मिणचे येथल्या आदर्श सहकारी पतसंस्थेतून 8 लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. या पतसंस्थेने त्यांना पेठ वडगाव इथल्या बँक ऑफ इंडियाच्या शाखेतील 8 लाख रुपयांचा चेक दिला. हे पैसे आणण्यासाठी ते आज मंगळवारी दिनांक 10 रोजी दुपारी 1:30च्या दरम्यान बँक ऑफ इंडिया शाखेत गेले. त्यांनी 8 लाख रुपयेपैकी 1,30,000 रुपये आपला मुलगा राहुल लुगडे याच्या खात्यावर जमा केले. उर्वरित 6,70,000 रुपये घेऊन पिशवीत ठेवले. ते बँकेतून बाहेर पडत असताना जेवणाची सुट्टी झाल्याने सुरक्षा रक्षकाने सगळ्यांनाच बाहेर काढले. रामचंद्र लुगडे यांची मोटारसायकल क्रमांक MH 09 DD 4912 या हँडलला पिशवी अडकवून गाडी वळवत असताना अज्ञात व्यक्तीने रामचंद्र लुगडे यांना तुमचे पैसे रस्त्यावर पडले आहेत असे सांगितले. त्यांनी पाठीमागे वळून पाहिले असता रस्त्यावर 10 रुपये, 20 रुपये आणि 50 रुपयाची नोट पडलेली दिसली. मोटारसायकल पुन्हा बाजूला लावून ते पैसे घेत असताना अज्ञात दोघांनी ती पिशवी घेऊन मोटारसायकलवरून पोबारा केला. त्यांनी डोक्याला टोपी, तोंडाला मास्क होती. ते तासगावच्या दिशेनं गेल्याचं अनेकांनी पाहिलं. रामचंद्र लुगडे यांनी आरडाओरडा केल्यानंतर एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती पेठ वडगाव पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, पण तो असफल ठरला. या घटनेची नोंद पेठ वडगाव पोलीस ठाण्यात झाली असून पेठ वडगाव पोलिसांच्या समोर एक आव्हान निर्माण झाले. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक रोहिणी साळुंखे यांनी भेट देऊन तपासाबाबत सूचना केल्या आहेत.